जिवंतपणीच अकोट तेल्हारा मतदारसंघ हा मरणाच्या यातना भोगत आहेत आणि अशात जर मेल्यानंतरही सुख भेटत नसेल तर मग काय उपयोग? आणि अशाच विषयावरती चर्चा करण्यासाठी सध्या माझ्यासोबत आहेत आदरणीय संजयजी शेळके सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक स्वयंसेवक आहात आणि म्हणजे ह्या अकोटमध्ये असणारा जो मोक्षधाम आहे किंवा जो स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमची सेवा देत असता, तर याविषयी आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे, तर त्याविषयी आम्हाला थोडंसं सांगा.
हो. नमस्कार, माझं नाव संजय नामदेवराव शेळके आहे. मी अकोटमध्ये गेल्या तेरा चौदा वर्षापासून रुग्णसेवा देत आहे. माझी ॲम्ब्युलन्स आहे. त्यामध्ये माझं स्वतःचं एक मोक्षधाम जे श्री रामेश्वर मशानभूमी आहे त्याचं गेल्या दहा वर्षापासून मी देखभाल करत आहो. आणि माझं स्वतःची एक समिती आहे ज्यामार्फत जे अननोन डेड बॉडी आहेत त्याचं मी अंत्यविधी करतो. त्याच्यामध्ये जे काही लोक असतात माझ्यासोबतचे ते अननोन आहेत, पण ते सुद्धा मी जे डेड बॉडी आहेत ते त्यांचा अंत्यविधी करतो. आणि गेल्या दहा बारा वर्षापासून मी श्री रामेश्वर मशानभूमीमध्ये कार्यरत असल्यानंतरही मला बरेच वेळा अशी विषय आला की बा याचा काहीतरी विकास झाला पाहिजे, या स्मशानभूमीचं काम झालं पाहिजे. त्या संदर्भात मी बरेच वेळा काम पाहिलेलं आहे.
बिलकुल सर, तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये आहात आणि सध्या गेल्या दहा वर्षांपासून बीजेपीची सत्ता या ठिकाणी आहे. असं असताना मग हे असं म्हणतात की हे दोन्ही एकमेकाचे विंग आहेत असं म्हणायला हरकत नाही, पण असं असताना सुद्धा मग तुमच्या ह्या जो काही तुमचा आक्रोश आहे किंवा जे काही तुम्ही निवेदन आहे त्याची दखल कोणी घेतली नाही का?
मी तुम्हाला पहिले सांगतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आणि भारतीय जनता पार्टीचं, भारतीय जनता पार्टी हे विचारधारेशी जोडलेली आहे, त्याचा संघाशी कोणत्याही प्रकारचा राजकीय संबंध नाही आहे. आणि मी एवढा मोठा नाही आहे की याच्यावर काही बाईट करू शकतो, माननीय अधिकारी त्याच्यावर बोलू शकतात. त्याच्यामुळे मला एक शोकांतिका असं वाटते की बा विचारधारेत असतानंतर स्मशान मोहिमेसाठी मला माझ्यासारख्याला उपोषण करावं लागते, हे एक लाजिरवाणी गोष्ट आहेच.
बिलकुल, कारण की माणसाला साधारणतः मरणानंतर तरी ते योग्य पद्धतीने अंत्यसंस्कार व्हावे हे प्रत्येकाला अपेक्षित असतं. असं असताना सुद्धा आणि मला असं वाटतं की तुम्ही काहीतरी भ्रष्टाचाराचे आरोप जे आहेत ते या लोकांवरती लावले, तर त्याविषयी आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे.
मी आरोप नाही लावले, मी आरोप नाही लावले. मी माहिती अधिकारामध्ये सात पाच दोन हजार बावीस माहिती अधिकार आहे, मी आरोप आरोप नाही आरोप नाही. याच्यामध्ये मी रामेश्वर मशानभूमीचा विकास का थांबला, याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे बुवा, काय अडचण आहे, त्याच्यामुळे मी हे सर्व माहिती काढलेली आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला माहिती अधिकारामध्ये त्यांनी मला माहिती दिली. आणि एक विशेष तुम्हाला सांगतो, भ्रष्टाचार कसा असते, हा पाचशे रुपयाचे बॉन्ड आहेत, सात बॉन्ड आहेत, करारनामा आहे. या करारनाम्यामध्ये तुम्ही पहा, कुठेही तारीख नाही आहे, कुठेही वेळ नाही आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठाचा म्हणजे महत्वाचा विषय की माननीय जिल्हाधिकारी नीना अरोरा स्थानिक आता सध्या नाही आहेत, त्यांना मी सतत याविषयी कल्पना दिली, सूचना पत्र पण दिल्या, माहिती पत्र दिलं की मॅडम याच्याबद्दल काहीतरी करा. आता याच्यामध्ये पहा, एक सर्वात मोठा हे सांगतो तुम्हाला की याच्यामध्ये हे बघा, हा शेवटचं पान आहे, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसचा हा स्टॅम्प आहे. याच्यामध्ये बघा फक्त स्थानिक सीओ याची सही आहे, हे बघा तुम्ही पाहून घ्या. म्हणजे याच्यावर कोणत्याही नगरपालिकेचं स्टॅम्प नाही आहे. स्टॅम्प नसताना स्थानिक या सीओने सही मारली कशी? याची मी एमबी मागवली किंवा मला एमबी द्या, तर मला सांगण्यात येते की एमबी हरवली, एमबी दिसत नाही. मग मला हा प्रश्न पडतो की नगरपालिकेमध्ये एमबी हरवणं याची जबाबदारी सीओ असते आणि याची सर्व याचा जो काही आहे तो सीओच आहे.
बिलकुल सर, या संदर्भात तुम्ही स्थानिक आमदारांशी त्याविषयी चर्चा नाही केली का?
स्थानिक आमदार, मी तुम्हाला सांगतो की स्थानिक आमदार फक्त त्या मशानभूमीमध्ये जाऊन मी काम चालू करतो बा, दैनिक देशोन्नतीचं हे मुखपुत मुखपृष्ठ आहे. तारीख आहे ऑगस्ट पाच दोन हजार बावीस, दर्यापूर रोडवरील मशानभूमी कामकाज आजपासून आरंभ. आज तारीख पाहून घ्या.
तर अजूनपर्यंत काही त्याच्यामध्ये म्हणजे कारवाई करण्यात आलेली नाही असं तुमचं म्हणणं आहे. आणि आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला काय वाटतं की काय याचं म्हणजे उत्तर काय असेल?
याचं एकच उत्तर आहे, तुम खाओ मैं भी खाता, सब मिल बांट के खाओ, सबका साथ सबका विकास, हाच होऊ शकतो.
आणि सर, तुम्ही खूप सरळ सरळ हे सगळे आरोप करत आहात, पण आज तुम्ही ज्या बेधडकपणे या ठिकाणी आमच्यासोबत चर्चा केली आणि तुम्ही तुमचे जे मनातले सगळे मुद्दे मांडले, आणि खरं तर हा खूप बिकट आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी सुद्धा जर योग्य सोय होत नसेल तर मला असं वाटते आता कुठेतरी जनतेने विचार करण्याची वेळ आलेली आहे. आदरणीय रविराज मोरे यांच्या माध्यमातून सुरू झालेली ही चळवळ ते म्हणजे आमचं अकोट तेल्हारा, आणि या माध्यमातून तुमच्या सगळ्यांसाठी ही चळवळ उभी केलेली आहे. आम्हाला स्थानिकच आमदार हवा. मला असं वाटते कदाचित आता उमेदवार बदलणं हीच काळाची गरज झालेली आहे. परत भेटूया या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये नवीन व्यक्तीसह. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.